कवी लेखक आदिम कवी Mohan Barku जानकीबाई गुहे सादर करत आहेत. कवितेचं नाव आहे प्रेम निसर्गाशी.नाते निसर्गाशी. लोक ज्याला लफडं समजतात, लोक ज्याला झंगाट समजतात, लोक ज्याला लफडं समजतात, लोक ज्याला झंगाट समजतात, त्यालाच मी पवित्र प्रेम समजत आहे. म्हणून मी भरभरून प्रेम करीत आहे. त्यालाच मी पवित्र प्रेम समजत आहे, म्हणून मी भरभरून प्रेम करीत आहे. मी भरभरून करतो प्रेम तिच्यावर, मी भरभरून ती करते प्रेम माझ्यावर. मी भरभरून करतो प्रेम तिच्यावर, ती भरभरून करते प्रेम माझ्यावर. तासन तास बसून असतो मी तिच्याजवळ, ती माझी प्रेयशी वाहणारी खळखळणारी नदी आहे. तासन तास बसून असतो मी तिच्याजवळ, ती माझी प्रेयशी वाहणारी नदी आहे. ती माझी प्रेयशी खळखळत वाहणारी नदी आहे. अंधाऱ्या रात्रीत ती अचानक येते, मला अगदी डोळे भरून निरखून पाहते. अंधाऱ्या रातीत ती अचानक येते, मला अगदी डोळे भरून निरखून पाहते. माझ्या अंगानसात ती संचारते, ती माझी प्रेयशी आकाशातली वीज आहे. माझ्या अंगात ती संचारते, ती माझी प्रेयशी आकाशातली वीज आहे. खूप दूरवर घेऊन जाते मला ती, चालत चालत मनाशी बोलत. खूप दूरवर घेऊन जाते मला ती, चालत चालत मनाशी बोलत. निसर्गाशी संवाद साधत साधत ती माझी प्रेयशी पाऊल वाट आहे. निसर्गाशी संवाद साधत साधत ती माझी प्रेयशी पाऊल वाट आहे. लोक ज्याला अनैतिक संबंध समजतात, लोक ज्याला बाहेर बाहेर ख्यालीस म्हणतात, लोक ज्याला अनैतिक समजतात संबंध समजतात, लोक ज्याला बाहेर ख्याली म्हणतात, त्यालाच मी पवित्र प्रेम समजत आहे, म्हणून मी भरभरून प्रेम करीत आहे. त्यालाच मी पवित्र प्रेम समजत आहे, म्हणून मी भरभरून प्रेम करीत आहे. अंधाऱ्या रात्री मला ती दिसते, तिच्या बाहुपाशात मी विसावतो. अंधाऱ्या रात्री रात्री मला ती दिसते, तिच्या बाहुपाशात मी विसावतो. एकांतात ती आणि मीच असतो, ती माझी प्रेयसी अमावस्येची रात्र आहे. एकांतात ती आणि मीच असतो, ती माझी प्रेयसी अमावस्येची रात्र आहे, अमावस्येची रात्र आहे. मग उधळून टाकतो आम्ही अंधार, सगळीकडे कसे चांदणे चांदणे. मग उधळून टाकतो आम्ही अंधार, सगळीकडे कसे चांदणे चांदणे. कुणीही म्हणत कुणीही म्हणतं वाह क्या बात है, ती तर माझी प्रेयसी पौर्णिमेची रात आहे. कुणीही म्हणतं वाह क्या बात है, ती माझी प्रेयसी पौर्णिमेची रात्र आहे. ती माझी प्रेयसीची पौर्णिमेची रात्र आहे. जोहार, जय आदिवासी.